नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
श्री बालाजी मंदिर यशवंत नगर तळेगाव दाभाडे या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिर आयोध्या प्राणप्रतिष्ठा उत्सव सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी आयोजन केले आहे. तसेच यावेळी भजनकार संगीत भजन भूषण विशालजी रसाळ, सोनल रसाळ यांचा भजन संध्याचा कार्यक्रमाचे देखील आयोजन केले आहे. तसेच यावेळी रामनाम जप, रामरक्षा स्तोत्र पठण तसेच आरती व महाप्रसादाचे आयोजन केले आहे. श्री बालाजी मंदिर तळेगाव दाभाडे यांच्याकडून तळेगाव व परिसरातील सर्व नागरिकांनी कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
सर्व बालाजी आणि रामभक्तांचं बालाजी प्रतिष्ठान व तसेच यशवंतनगर निवासी यांच्यातर्फे सहर्ष स्वागत. प्रदीर्घ कालावधीनंतर उद्या सोमवारी शुभमुहूर्तावर अयोध्या येथे श्रीरामप्रभू रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे देशात आनंदमय उत्साही वातावरण आहे. त्याच निमित्तानं आणि त्या योगानं यशवंतनगर येथील बालाजी मंदिरातर्फे प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या सकाळी रोज या ठिकाणी एक आठवडाभर झालं, सायंकाळी 6 ते 7 रामनामाचा जप, रामरक्षा स्तोत्र पठण व भीमरूपी मारुती स्तोत्र पठण असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. उद्या सकाळी 10 ते साधारण 1 वाजेपर्यंत प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अयोध्या येथे संपन्न होणार आहे. त्याच धर्तीवर बालाजी मंदिर येथे सकाळी 11 वाजता 11 ते 12 रामरक्षास्तोत्र पठण, भीमरूपी आणि त्याचप्रमाणे राम नाम जप होणार असून मंदिराच्या बाहेर राम प्राणप्रतिष्ठेचा सोहळा प्रदर्शित केला जाणार आहे स्क्रीनवर. त्याचा सर्वांनी आनंदाने लाभ घ्यावा. त्यानंतर या ठिकाणी महाआरती होईल व 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप होईल. संध्याकाळी भजन संध्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या ठिकाणी रामनाम जप आहे, महाआरती आहे. संध्याकाळी 9:30पर्यंत 10 वाजेपर्यंत महाप्रसाद आहे. सर्व बालाजी भक्तांनी, रामभक्तांनी उपस्थित राहून हा आनंद द्विगुणित करावा अशी प्रतिष्ठानतर्फे सर्वांना नम्र विनंती आहे. जय श्री.
आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका. Satark Maharashtra, सुरक्षित महाराष्ट्र. Satark Maharashtra, संपादिका रेखा भेगडे, पुणे.